आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये क्रीडा संकुलमध्ये आदरणीय शिक्षक आहेत अनिलजी कचकलवाड साहेब. विशेष ड्युटी करून देखील सकाळी स्वतःचं आरोग्य स्ट्रॉंग करण्यासाठी वेळ मिळत नाही, पण संध्याकाळी त्यांनी स्वतःला वेळ देण्याचं काम करतात आणि या ठिकाणी क्रीडा संकुलला येऊन स्वतःचं आरोग्य स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करत आहात. रनिंग करतात, वॉकिंग करतात. आपण त्यांना विचारूया, त्यांचं नाव काय आहे, ते जॉब कुठं करतात, किती वर्षापासून व्यायाम करतात, आपण त्यांना विचारूया. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, माझं पूर्ण नाव अनिल कचकलवाड आहे. मी सहशिक्षक पदावर आहे, लातूर येथे आहे आणि माझी सकाळी ड्युटी 9 ते 4:30पर्यंत ड्युटी आहे. ड्युटी झाल्यानंतर घरगृहस्थी थांबून थोडं मी वेळ देऊन परत मी माझा जो वेळ आहे तो वेळ माझ्या आरोग्यासाठी देतो आणि तो वेळ जे आहे ते 6 ते 7, 7:30, 8पर्यंत हा माझा वेळ देतो. आणि वेळ देणं हे आजच्या काळाची गरज आहे. का गरज आहे? तर आपलं शरीर महत्त्वाचं आहे. शरीर जर असेल तर सर्व काही आहे. जग आहे त्याप्रमाणे आपलं शरीर पण आहे. शरीर असेल तर आपण पूर्ण जग पाहू शकतो किंवा इतर गोष्टी ॲक्टिवेट असतील करू शकतो. पैसा असेल, संपत्ती असेल, धन असेल, हे सर्व काही घेता येतं, परंतु आरोग्याचा कुठलाही पार्ट किंवा आरोग्याची कुठलीही जर हानी झाली तर ते आपल्याला भरून काढता येत नाही. मित्रांनो, मी आज तुम्हाला या ठिकाणी एवढंच नमूद करणार आहे की प्रत्येकाने आपल्या वेळातला वेळ काढून आपल्या आरोग्यासाठी, आपल्या फ्युचरसाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी म्हणा, हे देणं गरजेचं आहे आणि ते द्यायलाच पाहिजे. आज जर विचार जर केला तर आपल्या लातूरमध्ये कमीत कमी 5-5.25 लाख लोकसंख्या आहे. त्यातील जेमतेम जर विचार जर केला तर एक 20-1 हजार बोटावर मोजण्या एवढे लोक आज आपल्या आरोग्यासाठी वेळ देतात आणि ही विचार करण्याची गोष्ट आहे सर्वांना. परंतु प्रत्येकाने आपला वेळ हा अमूल्य आहे, तरी पण त्या अमूल्य वेळातला वेळ काढून महत्त्वाचा जो अमृत वेळ म्हणतो आपण, तो जरी वेळ दिला तरी आरोग्य हे आपलं निरोगी राहील. कारण आपल्या भारताचं स्वप्न आणि ज्या देशाचं स्वप्न आपण बघतो किंवा कुठल्याही गोष्टीचा विचार करतो की या या अमुक वेळामध्ये मला टूरला जायचं, इतर जायचं, त्यासाठी आरोग्य महत्त्वाचं आहे. आरोग्य जपा, तुम्ही इतर कुठल्याही गोष्टी करू शकता आणि आरोग्य हे सर्वात महत्त्वाचं आणि अमृतच्या पुढचंही गोष्ट आपल्याकडे आहेत. त्यासाठी प्रत्येकांना विनंती आहे की जेवढा वेळ मिळेल तेवढा वेळ तुम्ही द्यावा शरीरासाठी, स्वतःसाठी, कुटुंबासाठी आणि आपल्या इतरांसाठी.
अनिल सर, खरंच तुमचा आदर्श घेतला पाहिजे. तुम्हाला सकाळी वेळ नाही मिळाला म्हणून तुम्ही संध्याकाळी क्रीडा संकुलाला येता, एक तास स्वतःसाठी देता. माझ्या सर्व भारतीयांना माझी विनंती आहे, जे नोकरीमध्ये आहेत, जे शिक्षक आहेत, सकाळी लवकर जाऊन त्यांना ड्युटीला जावं लागतं, पण संध्याकाळी आल्यानंतर त्यांनी स्वतःला वेळ दिला पाहिजे, स्वतःचं आरोग्य स्ट्रॉंग केलं पाहिजे. कारण आरोग्य जर असेल तरच आपल्या जीवनात यशस्वी बनू शकता. आपण आपल्यासाठी नाही तर मग कोणासाठी हे करण्याची विचार करण्याची गरज आहे. त्यामुळे सकाळी सकाळी करा किंवा संध्याकाळी व्यायाम करा, पण करा करा करा, यावर पुन्हा विचार करा, परंतु व्यायामच करा आणि स्वतःला स्ट्रॉंग बनवा. जय हिंद, जय भारत.